संताजी घोरपडे हे नाव कानावर पडताच औरंगजेब थरथर का कापायचा? संताजी घोरपडे म्हणजे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये वाहणारे मराठ्यांचे वादळ. संताजी आणि धनाजी आला असे म्हटल्याबरोबर औरंगजेबाच्या काळजाचा ठोकाच चुकायचा. एवढी मोठी दहशत संताजी आणि धनाजी जाधव यांनी निर्माण केली होती. हे दोघे सुद्धा गनिमी काव्याने दुश्मनांना सळो की पळो करून सोडत असत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि पुढे राजाराम महाराज यांच्यासाठी लढत गनिमांना त्यांनी मराठ्यांचा हिसका दाखवला. आपले पूर्ण आयुष्य त्यांनी स्वराज्याच्या सेवेसाठी निष्ठेने आणि निस्वार्थीपणे खर्च केले. संताजी घोरपडे यांचा जन्म इसवी सन सोळाशे पंचेचाळीस साली सांगली जिल्ह्यातील भाळवणी इथे झाला. त्यामुळे घोरपडे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण होते. त्यांचे संताजी हे नाव औंधच्या यमाई संताई देवीच्या नावावरून ठेवले. मराठ्यांचा सेनापती देवीच्याच आशीर्वादाने जन्माला आला होता. सोळाशे एकोणनव्वद ते सोळाशे सत्त्याण्णव या काळामध्ये संताजी घोरपडे सरसेनापती होते. जवळजवळ सतरा वर्ष मुघल सैन्याला संताजी घोरपडे यांनी धनाजी जाधव यांच्या सोबतीने झुंज देत त्यांच्या तोंडचे पाणी पळवले होते. स्वराज्याची घडी छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर काही प्रमाणात विस्कटली होती. राजाराम महाराज यांनी स्वराज्याची पुनर्बांधणी करण्याचा विडा उचलला होता. या काळात संताजी म्हाळोजी घोरपडे यांच्यावर राजाराम महाराजांनी सरसेनापती पदाची वस्त्रे, मामलकत मदार हे भूषण स्वरूप पद आणि काळ्या पांढऱ्या रंगाचा झेंडा संताजी घोरपडे यांच्या हवाली करून त्यांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी सोपवली होती. स्वराज्याच्या छत्रपतींचा मृत्यू झाल्यानंतर स्वराज्याची घडी विस्कटली होती. सैन्याची कमतरता होती, खजाना नव्हता. त्या परिस्थितीमध्ये संताजी घोरपडे यांनी हिंदवी स्वराज्याची पुनर्बांधणी केली. मुघलांना मराठ्यांचा दणका दाखवला. संताजी घोरपडे यांचा हा पराक्रम इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी नोंदवला गेलेला आहे. संताजी कमीत कमी वेळेमध्ये जास्त प्रवास करत असे. धनाजी जाधव यांच्या सोबतीने संताजी यांनी अनेक युद्ध केली. संताजी आणि धनाजी जाधव यांनी सोळाशे एकोणनव्वद ते सोळाशे शहाण्णव हा काळ गाजवला. संताजी आणि धनाजी या नावाने त्या काळात मुघलांची अक्षरशः झोप उडवली होती. संताजी आणि धनाजी या नावाने औरंगजेब सुद्धा थरथर कापायचा. औरंगजेबाचा सेनापती शेख निजाम जो पन्हाळ्यावर वाईट नजर ठेवून होता, त्याचा काटा काढत त्याचे हत्ती आणि घोडे संताजीने ताब्यात घेतले.
संताजी आणि धनाजी या नावाचे वादळ महाराष्ट्रातच नाही तर कर्नाटकातही घोंगावत होते. त्यांनी देसूर येथील मुघलांचा खजिना, शस्त्र आणि पशुधन लुटून मुघलांच्या तोंडचे पाणी पळवले होते. संताजी आणि धनाजी यांनी त्यांच्या नावाची दहशत निर्माण केली होती. संताजीने त्यांच्या पराक्रमाने अनेक मोगल सैनिकांना यमसदनी पाठवले होते. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये सुरू झालेला संताजीचा प्रवास सोळाशे सत्त्याण्णव पर्यंत होता. सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांनी संताजींना सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये सैन्यात पागेलचा जुमलेदार या हुद्द्यावर रुजू करून घेतले होते. संताजीने स्वराज्यामध्ये सामील झाल्यानंतर आपल्या पराक्रमाने सगळ्यांना प्रभावित केले होते. सोळाशे सत्याहत्तर साली स्वराज्यासाठी लढण्याची पहिली संधी संताजींना मिळाली. कोप्पळ प्रांतात हुसेन खान, कासिम खान या मियाना बंधूंशी मराठ्यांची लढाई झाली. त्या लढाईमध्ये संताजीने पराक्रम गाजवला. त्यानंतर अनेक लढायांमध्ये संताजी नावाचे वादळ सतत घोंगावत होते. जालनाची स्वारी इसवी सन सोळाशे एकोणऐंशी साली सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये कर्नाटक प्रांतात मोहीम आखून पठाव आणि बोरंडाचा पराभव करत अनेक ठाणे स्वराज्यात सामील करून घेतली. संताजीच्या या पराक्रमामुळे छत्रपती संभाजी महाराज यांनी त्यांचा सन्मान केला. संताजी आणि धनाजी नावाचे वादळ सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये दिवस रात्र वाहत होते. औरंगजेबाची ऑगस्ट सोळाशे एकोणनव्वद साली श्रावणी बैलपोळ्याच्या दिवशी तुळापूर येथे छावणी पडली होती. संताजीने या गोष्टीचा फायदा घेत छावणीवर हल्ला केला आणि औरंगजेबाच्या छावणीचे सोन्याचे कळस कापून काढले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वांना सूचना होत्या की धार्मिक पूजा करत असताना कोणालाही मारू नये. या आदेशाचे पालन करत संताजी आणि धनाजी यांनी औरंगजेबाला मारले नाही, पण छावणीचा कळस कापून मोगलांच्या मनात भीती निर्माण करण्यात ते यशस्वी झाले. तुळापूर मोहीम फत्ते झाल्यानंतर रायगडाला वेढा घालून बसलेल्या खानावर हल्ला करत संताजी आणि धनाजी यांनी त्यालाही पळवून लावले. संताजी आणि धनाजी या जोडगोळीने सोळाशे नव्वद नंतर मोगलांच्या सैन्यावर खूप वेळा आक्रमण करून त्यांचा पराभव केला. ऑगस्ट सोळाशे नव्वदमध्ये कसबे नांदगज, परगणे, केडवली येथे हल्ला करून त्या उद्ध्वस्त केल्या. सोळाशे एक्क्याण्णवमध्ये त्यांच्या या पराक्रमामुळे संताजींची सरसेनापती पदावर नियुक्ती करण्यात आली. संताजीने सरसेनापतीपद स्वीकारल्यानंतर खूप जोमाने कामाला सुरुवात केली. तसेच त्यानंतरच्या काळामध्ये त्यांनी धारवाड, बेळगाव येथे धुमाकूळ घातला होता.
संताजीने बसवापट्टाच्या लढाईत हिम्मत खानला वीस जानेवारी सोळाशे शहाण्णवमध्ये ठार केले. आपल्या कारकिर्दीमध्ये संताजीने अनेक वेळा मुघलांचा पराभव केला होता. मुघल सैनिक संताजी धनाजी नाव ऐकताच थरथर कापत असत. संताजी यांना लढाईमध्ये हरवणे कोणालाही शक्य नव्हते. त्यामुळे शेवटी त्यांना फितुरीने पकडण्यात आले. या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली माहिती वाचनात आलेल्या साहित्यांमधून देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय शंभूराजे नक्की लिहा.